रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
बेणसे येथील शेत तलावात बुडालेल्या तिघांचा अखेर दुर्दैवी मृत्यू, बेणसे झोतीरपाडा गावावर पसरली शोककळा. अत्तार कुटुंबातील दोन सख्खे भाऊ तर अली कुटुंबातील एकुलत्या एक तरुणाचा मृत्यू, कुटुंबावर कोसळला दुःखाचा पहाड. रायगडच्या पेण तालुक्यातील बेणसे सिद्धार्थनगर येथील गावाखाली असणाऱ्या एका शेत तलावात पोहण्यासाठी गेलेले तीन तरुण बुडाल्याची घटना दिनांक शुक्रवारी रोजी सायंकाळी उशिरा घडली होती. या तीन तरुणांना उपचारासाठी रिलायन्स नागोठणे कंपनीच्या फॅमिली वेलफेअर सेंटरमध्ये आणण्यात आले होते. त्यानंतर पुढील उपचारासाठी संजीवनी हॉस्पिटल वडखळ या ठिकाणी नेले होते. मात्र बुडालेल्या तरुणांनी शेवटपर्यंत उपचाराला प्रतिसाद दिला नसल्याने तेथील डॉक्टरांनी तिघेही मृत झाल्याचे रात्री उशिरा घोषित केले. त्यानंतर या कुटुंबावर व संपूर्ण बेणसे, बेणसे मोहल्ला, झोतीरपाडा, सिद्धार्थनगरावर अक्षरशः शोककळा पसरलीय. मयत तरुणांमध्ये एकाच कुटुंबातील जोहेब जाकीर अत्तर वय सतरा, मिझान जाकीर अत्तर वय चौदा तर अशाफ अली वय सोळा यांचा समावेश आहे. अत्तार कुटुंबातील दोन सख्खे भाऊ या दुर्घटनेत मयत झाल्याने अत्तार कुटुंबावर अक्षरशः दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर अली कुटुंबातील एकुलता एक तरुण या घटनेत मयत झाल्याने अली कुटुंब देखील दुःखाच्या खाईत लोटले गेले. बेणसे विभागात इतकी मोठी दुर्दैवी घटना पहिल्यांदाच घडली असल्याने सर्वत्र शोक व हळहळ व्यक्त होते. या घटनेनंतर बेणसे मोहल्ला येथे नातेवाईक, कुटुंब व ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. या विशाल दुःखातून सावरण्याचे या कुटुंबाला बळ मिळावे.